नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. मैत्री दिनाच्या दिवशी मॅरेथॉनला सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण उपस्थित असल्याने शिवसेनेचे युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी खड्ड्याकडे का लक्ष देत नाही, मॅरेथॉन कराव्यात पण खेळाडूसाठी रस्ते व नीट असावेत. आपण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहात, पण आपल्या मतदारसंघातील खड्ड्यांकडेही लक्ष द्या. हवं तर एक मीटिंग लावा, आम्ही त्या मीटिंगला हजर राहू, असा टोमणाही लगावला आहे.
पण आज डोंबिवलीमध्ये एक फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एक फ्रेंडशिप रन म्हणून मॅरेथॉन होती. परंतु अनेक तिथले जे स्पर्धक होते त्यांची तक्रार होती की रस्त्यावर पडलेले खड्डे यांचा मोठ्या प्रमाणात स्पर्धकांना त्रास झाला आहे. तर आपण खड्ड्यातनं मॅरेथॉन करायला पाहिजे, इव्हेंट्स करायला पाहिजे की शहरात पडलेल्या खड्ड्यांकडे पण कोणी लक्ष देणार आहे? आता गेल्या आठवडाभरपासून आम्ही आयुक्तांच्या मागे लागून मास्टिक टेक्नॉलॉजीनी काही ठिकाणी खड्डे भरायचा प्रयत्न करतो आहे. परंतु या शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण या महाराष्ट्राचे मंत्री असताना देखील या शहरामध्ये जर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं असेल तर ही दुर्दैवी घटना आहे. मी त्यांना विशेषतः विनंती करेन की त्यांनी या डोंबिवलीच्या खड्ड्यांकडे त्वरित लक्ष द्यावं. यासाठी एक तातडीची बैठक महापालिकेमध्ये बोलवावी. त्या बैठकीसाठी आम्ही देखील उपस्थित राहू. जर शहराच्या विकासासाठी काम होणार असेल तर आम्ही यामध्ये सहभागी होऊ, परंतु या खड्ड्यांकडे, जे खड्डे पडलेले आहेत शहरामध्ये, त्याच्याकडे त्यांनी तातडीने लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करेन. माझी भूमिका त्यांच्या विरोधात नाही, परंतु शहराच्या दृष्टीने जे विकास कामं जर रखडत असतील, जर विकास कामं होत नसतील, तर आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं आहे की जे आपण सत्तेत असलो तरी ज्या गोष्टी शहरासाठी गरजेच्या आहेत त्याच्यासाठी विरोध आपण केलाच पाहिजे.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.